मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बातम्या बघणार आहोत थोडक्यात. सुरुवातीची बातमी, राज्यात विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सोळा डिसेंबरपासून नागपूरमध्ये सुरू होईल. सहा दिवसांचं हे कामकाज असेल, एकवीस डिसेंबरपर्यंत चालेल. या हिवाळी अधिवेशनात ठाकरे सरकार राज्याच्या हिताचे कोणकोणते मुद्दे अधिवेशनात मांडणार याकडे राज्याचं लक्ष असेल. विधानसभा अध्यक्षांची निवड अखेर काल बिनविरोध झालेली आहे. भाजपकडून किसन कथोरेंनी काल अर्ज मागे घेतला, त्यामुळे नाना पटोलेंची निवड बिनविरोध होऊ शकली आहे. विधानसभा अध्यक्षांची निवड यंदाही बिनविरोध व्हावी यासाठी सर्वपक्षीय नेत्यांनी आग्रह धरला होता आणि सविस्तर चर्चेनंतर भाजपने या निवडणुकीतून माघार घेण्याचा निर्णय घेतला, अशी माहिती भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी दिली. aarey वृक्षतोडीला विरोध करणाऱ्यांवरचे गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी तसे आदेश दिलेत. खुद्द मुख्यमंत्र्यांनीच काल ही घोषणा केली. ऑक्टोबर महिन्यात आरेतली जवळपास दोन हजार झाडं तोडण्यात आली होती आणि त्याला तेव्हा सरकारमध्ये असणाऱ्या शिवसेनेचा विरोध होता. काल उद्धव ठाकरेंनी आरेबाबत घेतलेल्या निर्णयामुळे पर्यावरण कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण असल्याचं शिवसेनेचे वरळीतले मतदारसंघातले आमदार aaditya thakare म्हटलंय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मी फडणवीस आणि माझी मैत्री कधीही लपवलेली नाही असं काल म्हटलंय. या मैत्रीमध्ये कधीही अंतर पडणार नाही. युतीमध्ये असतानाही आम्ही हिंदुत्व जपलं आणि दिलेला शब्द पाळणं हे सुद्धा हिंदुत्वच आहे, अशी आठवण काल त्यांनी करून दिली. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याची मागणी योग्य आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्नशील आहोत असंही काल उद्धव ठाकरे म्हणाले. आपण शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला नाही तर आपण लोकशाहीचे गुन्हेगार ठरू असंही काल ते आपल्या भाषणात म्हणाले. राजकीय मतभिन्नता असणं स्वाभाविक असतं, पण सत्ताधाऱ्यांनी सत्तेचा माज असल्यासारखं वागणं ही लोकशाही नाही अशा शब्दात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नाव न घेता गेल्या सरकारवर टीका केली. काल माजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विरोधी पक्षनेतेपदी त्यांची निवड झाली. अभिनंदन ठरावानंतर अनेकांची भाषणं झाली आणि त्यावर उत्तर देताना फडणवीसांनी चौफेर फटकेबाजी केली. होय, मी पुन्हा येईन असं म्हणालो होतो, पण वेळापत्रक सांगितलं नव्हतं अशी कोटी करत मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, जयंत पाटील, छगन भुजबळ या सगळ्यांच्या भाषणांना त्यांनी अलगद टोले लगावले. मी पुन्हा येईन या फडणवीसांच्या घोषणेवरून जयंत पाटलांनी फडणवीसांची काल फिरकी घेतली. तरुण मुख्यमंत्री म्हणून त्यांनी फडणवीसांचं कौतुक केलं. गेल्या पाच वर्षात फडणवीसांनी अत्यंत चांगलं काम केलं याबद्दल त्यांनी त्यांचं कौतुक केलंय. सोबतच परिस्थिती काहीही असली तरी राज्य पुढे नेण्याचं महत्त्वाचं काम फडणवीसांनी केल्याचं जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात म्हटलं. भुजबळांना उत्तर देताना devendra fadnavis आंनी तुमच्यासह पुन्हा येणार असल्याची कोपरखळी त्यांना लगावली. जनतेच्या प्रश्नासाठी सरकारला आमचं पूर्ण सहकार्य असेल, पण जनतेच्या हिताचे निर्णय घेतले जात नसतील तर आम्ही सरकारवर आसोड ओढणारच असंही काल devendra fadnavis आंनी म्हटलंय. राज ठाकरेंची मजबूत विरोधी पक्ष देण्याची इच्छा उद्धव ठाकरेंनी पूर्ण केली आणि भाजपच्या devendra fadnavis आंना विरोधी पक्षात उद्धव ठाकरेंनी बसवल्याचं काल छगन भुजबळांनी म्हटलं. सभागृहात आणि सभागृहाबाहेर माझा आवाज मजबूत आहे आणि राहील असं देखील भुजबळांनी काल ठणकावून सांगितलं.
विरोधी पक्षनेते devendra fadnavis शुभेच्छा देताना सत्ताधारी नेत्यांनी भाजप सेनेतल्या जुन्या मैत्रीचा उल्लेख न करता आपल्या भाषणात चिमटे काढले. मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते ही राजकारणातली जोडी आगामी काळात प्रसिद्ध व्हावी अशी कोपरखळी काल कॅबिनेट मंत्री बाळासाहेब थोरात यांनी फडणवीसांना शुभेच्छा देताना मारली. कालच्या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात बोलताना हे डोक्यात ठेवून कुणीही काम करू नये आणि हे सर्वसामान्यांसाठी सगळ्यांनीच काम करावं असं आमदार बच्चू कडू यांनी म्हटलंय. शिवसेनेला विरोध करण्याची वेळ येणार नाही असं काल चंद्रकांत पाटील यांनी आपल्या भाषणात म्हटलंय. गेल्या पाच वर्षात विकास कामांचा आढावा घेणार आहेत आहोत असं पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केलाय. प्रत्येक जिल्ह्यात सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारेल उभारणार आहे असं देखील त्यांनी काल म्हटलंय. माझ्या मेट्रोला विरोध नाही, केवळ कारशेडला विरोध आहे असंही काल त्यांनी म्हटलंय. बुलेट ट्रेन प्रकल्प अजून रद्द केलेला नाही, आम्ही त्याचा आढावा घेऊ असा इशाराही त्यांनी दिलाय. विरोधी पक्षनेतेपदी विराजमान झाल्यानंतर फडणवीस नागपूरला निघाले होते आणि काल विमानतळावर त्यांचं काल जंगी स्वागत झालं. भाजपचे शेकडो कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी सज्ज होते. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी काल विधानभवनामध्ये अभिभाषण केलं, ज्यात राज्यपालांनी शेतकऱ्यांसाठी योग्य ते निर्णय घेण्याची, राज्याच्या आणि जनतेच्या हितासाठी योग्य ते प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. राज्यपालांनी त्यांचं सगळं भाषण मराठीतून केलं. यावेळी त्यांनी नव्या सरकारचे आणि निवडून आलेल्या सदस्यांचं अभिनंदन केलं आणि नव्या सरकारचे भविष्यातले संकल्पही मांडले. यावेळी त्यांनी मराठवाडा आणि विदर्भाच्या विकासाला विशेष प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं. भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी लिहिलेली फेसबुक पोस्ट सध्या चांगली चर्चेत आहे. पुढे काय करायचं, कोणत्या मार्गाने जायचं यासंबंधी मी बारा डिसेंबरला सांगणार आहे असं पंकजा मुंडे यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. या पोस्टमुळे सध्या तर्कवितर्क लढवले जातात. बारा तारखेला भगवानगडावर पंकजा मुंडे काय भूमिका घेतात याबद्दल आता उत्सुकता असेल. महाराष्ट्र लोकसेवा आयोगापुढे गेल्या पुढच्या वर्षी घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. राज्य सेवा परीक्षेसह अभियांत्रिकी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आणि दुय्यम सेवा संयुक्त पूर्व परीक्षेसह कृषी सेवा परीक्षेचा देखील यात समावेश आहे. पूर्व परीक्षा यातली पाच एप्रिल, मुख्य परीक्षा आठ, नऊ आणि दहा ऑगस्टला पार पडेल. देशभरातल्या I टीच्या कॅम्पस मुलाखतींची उत्साहात सुरुवात झालेली आहे. पहिल्याच दिवशी I T मुंबईच्या शंभरहून अधिक विद्यार्थ्यांना संधी मिळते. यंदा मुलाखतपूर्व संधींमध्ये देखील वाढ झाल्याचं कळतं आहे. डिसेंबर महिना नाताळची सुट्टी आणि थर्टी फर्स्ट या काळात कोकणात जाणाऱ्यांच्या सुविधेसाठी मध्य रेल्वेनं L T T double decker एक्सप्रेसला सात अतिरिक्त डबे जोडण्याचा निर्णय घेतलाय. या अतिरिक्त डब्यांचं आरक्षण आज म्हणजे सोमवारी दोन डिसेंबरपासून सुरू होत आहे. यंदाचा हिवाळा हा फारसा तीव्र नसेल, तसंच सरासरी किमान तापमानाच्या तुलनेत हिवाळ्यामध्ये तापमान अधिक राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्यासाठीचं पूर्वानुमान भारतीय हवामान विभागानं शुक्रवारी जारी केलं. मुंबई, नवी मुंबई आणि परिसरातल्या अनेक भागांमध्ये हवेची गुणवत्ता रविवारी खालावलेली होती. अनेक भागांमध्ये हवा धुरकट झाल्याचंही पाहायला मिळालं. काही भागात वातावरण ढगाळ होतं. सफर संस्थेनं केलेल्या नोंदीवरून ही माहिती मिळाली.
दिवाळी, गणपती, ईद या तीनही सणांच्या काळात मुंबईतलं ध्वनी प्रदूषणाचं प्रमाण कमी झाल्याचं जाणवलंय. मुंबईकर नागरिकांनी ध्वनी प्रदूषणामुळे होणाऱ्या परिणामांचे पडसाद समजून घ्यायला सुरुवात केली आहे आणि त्यामुळे फटाक्यांपासून डीजेपर्यंत ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण आल्याचं याबाबत काम करणारे कार्यकर्ते सांगतात. वाहन चालकांकडून मात्र अनावश्यक हॉर्न वाजवण्याच्या सवयी ध्वनी प्रदूषणात त्यामुळे कमालीची भर पडते असंही समोर आलंय. व्होडाफोन आयडिया आणि भारती एअरटेलनं तीन डिसेंबरपासून मोबाईल सेवेच्या प्रीपेड शुल्केत शुल्कामध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत वाढ करण्याचं जाहीर केलंय. सर्वात स्वस्त दूरसंचार सेवा पुरवणाऱ्या रिलायन्स जिओनंही सहा डिसेंबरपासून चाळीस टक्के दरवाढीची घोषणा केली आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा भासतो आणि यंदा देखील राज्यासह मुंबईत रक्तटंचाई जाणवली. सुट्टीचा कालावधी, महाविद्यालयांच्या सुट्ट्या, पाणी टंचाई, दुष्काळ या सगळ्यामुळे रक्तदान शिबिरांची संख्या कमी झाली होती. भारतीय बाजारपेठेत कांद्याचा पुरवठा वाढवण्यासाठी सरकारनं तुर्की देशातून आता कांदा आयात करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यात कांद्याचे भाव नव्वद ते शंभर रुपये किलो आहेत आणि दिवसेंदिवस ते वाढत चाललेत. दिल्लीमध्ये अधिकृत नोंदणीनुसार ब्याऐंशी रुपये प्रति किलो कांद्याचा भाव आहे. सरकारच्या या निर्णयामुळे तुर्कीमधून कांदा आयात झाल्यानंतर कांद्याचे भाव कमी होतील असं सांगितलं जात आहे. बातमी पिंपरीतली आहे. दापोली परिसरात ड्रेनेजसाठी ड्रेनेजच्या इथे खोदलेल्या खड्ड्यामध्ये पडून एक मुलगा तिथे अडकला. त्याच्या बचावासाठी गेलेल्या एका जवानाचा मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकून मृत्यू झाल्याचं कळतंय. आणखी दोन जवान मातीच्या ढिगाऱ्याखाली असल्याची माहिती कळतेय. बदलापूरमध्ये फोनवरून महिलेशी अश्लील संभाषण करून छेड काढणाऱ्या तरुणाला तर एका महिलांनीच भर रस्त्यात चांगला चोप दिलाय. विकास मेवालाल असं या तरुणाचं नाव आहे. महिलांचा हा चोप देतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. एका रॉंग नंबरचा फायदा घेत हा तरुण महिलांशी अश्लील संभाषण करून छेड काढत होता. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या स्थायी समिती सभेत तब्बल साठ कोटींची कामं मंजूर करण्यात आली. तितक्या मोठ्या रकमेची कामं मंजूर एकाच दिवशी आणि एकाच सभेत मंजूर झाल्यामुळे कल्याणकरांच्या कल्याणकरांच्या भुवया उंचावल्या. स्थायी समितीचे सभापती दीपेश म्हात्रे यांची सभापती पदाची टर्म संपली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली झालेली कालची शेवटची स्थायी सभा होती. रेड कार्पेट, कॅमेरा आणि बघणाऱ्यांची गर्दी आणि सौंदर्यवती स्पर्धेचा सगळा लवाजमा कोणत्याही अभिनेत्री किंवा अभिनेत्यासाठी नव्हता. पुण्यात राज्यस्तरीय रिक्षा सौंदर्य स्पर्धा पार पडली. तिथे हे सगळा तिथे हा सगळा माहोल होता. विविध रंगांनी नटलेल्या रिक्षा इथे सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत होता घेत होत्या. हिवाळ्यात कृष्णा काठेवर येणारे स्थलांतरित पक्ष्यांचं आगमन पावसाळा लांबल्यामुळे आणि हिवाळा उशिरा सुरू झाल्यामुळे लांबलं. एक महिना उशिरा का होईना पण तुतवार, छोटा कंठेरी चिखल्या, पांढरा धोबी, पिवळा धोबी, करडा धोबी अशा पाणथळीच्या पक्ष्यांचे हजारो मैलांचा प्रवास करून आलेल्या पक्ष्यांचं तिथे आगमन झालंय. Uddhav thackeray राज्याचे मुख्यमंत्री झाल्यामुळे एक शिवसैनिक बीडहून दंडवत घालत तुळजापुरात दाखल झालाय. ओमकार पवार या तरुणाचं नाव कळतंय. हा पायी दंडवत घालून बीडहून उस्मानाबादमध्ये दाखल झाला. नवरात्रीच्या वेळी त्यांना तुळजाभवानी देवीला uddhav thackeray मुख्यमंत्री व्हावेत आणि त्याबाबतचा नवस केला होता. त्यामुळे हाच नवस फेडण्यासाठी तो आता दाखल झालाय.
पुणे नागपूर गरीबरथ एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याची अफवा पसरवण्यात आली होती आणि त्यामुळे दौंड रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबवण्यात आली. रेल्वे पोलीस, शहर पोलीस आणि आरपीएफच्या जवानांनी डॉग स्क्वॉडसह रेल्वेची पाहणी केली आणि संपूर्ण रेल्वेची परीक्षा तपासणी झाल्यानंतर रेल्वेत काहीही संशयास्पद आढळलं नाही. पैशांचा पाऊस पडणाऱ्या भोंदूबाबाची बातमी आपण बघतोय. एका घरात पैशांचा पाऊस पडण्यासाठी पूजा केली जात होती आणि ज्याच्यासाठी तंत्रमंत्र पूजा अर्चा घरात सुरू होती. एक तरुणी आणि पाच जणांना ग्रामस्थांनी पकडलंय. पूजेचं साहित्य आणि एका मांत्रिकालाही पकडल्याची घटना चंद्रपूरमधल्या बल्लारपूरमधल्या जुनोना गावातली आहे. मुलांच्या भांडणातून दोन गटात तुफान राडा झालेला आहे आणि यातून दगडफेक देखील झाली आहे. धुळ्यातल्या साक्री रोडवर ही घटना घडली आहे. दोन गटातलं भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडलेले भाजप नगरसेवक बन्सी जाधव हे भाष या सगळ्या भांडणामध्ये गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर तलवारीने प्राणघातक हल्ला करण्यात आला. धुळ्यातल्या बातमीमध्ये दोषींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी नगरसेवक आणि त्यांच्या समर्थकांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर याबाबतचं आंदोलनही करण्यात आलंय. लिफ्ट देण्याचा बहाणा करून प्रवाशांना लुटणारी टोळी गजाआड करण्यात पोलिसांना यश आलंय. देहूरोड पोलिसांनी केलेल्या कारवाईत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आणि मुंबई बंगळुरू हायवेवरच्या प्रवाशांना लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं ही टोळी प्रवाशांना लुटत होती. टोळीचा म्होरक्या सध्या फरार आहे. बातमी सोलापुरातली आहे. उजनी धरणात मगरीचं वास्तव्य आहे आणि माढा तालुक्यातल्या यशवंत सागर जलाशयात मगरींचं वास्तव्य असल्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. मच्छीमारांना एक मगर इथे आढळली आणि त्यानंतर मच्छीमारांच्या साहाय्याने मगरीला पकडण्यात आलंय. आणखी काही मगरी तिथे असतील अशी शक्यता वर्तवली जाते. परभणी शहरासाठी येलदरी धरणातून नव्यानं होत असलेल्या पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय आणि पाईपलाईनच्या टेस्टिंगचं काम सुरू आहे. पण अनेक ठिकाणी जलवाहिन्यांना गळती लागली आणि त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होतीये. अवकाळी पावसाचा सगळीकडेच फटका बसलाय. शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय. शिरूर तालुक्यातल्या तांदळी इथे शेतकरी मुक्ताजी रघुनाथ गदादे यांनी जीवापाड सांभाळलेल्या कांद्याला जाता जाता का होईना चांगलाच भाव मिळालाय. पुणे जिल्ह्यात कांद्याला योग्य भाव मिळत नसल्यामुळे गदादेंनी आपला कांदा थेट सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणला. तेवीस गुण्या कांद्याला चक्क वजा जाता एक लाख रुपये मिळालेत. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातल्या वाडेगाव जवळून वाहणाऱ्या वाहणाऱ्या निर्गुणा नदी पलीकडून इंदिरानगरमधल्या नागरिकांना दळणवळणासाठी आणि शाळेतल्या आणि त्याचबरोबर कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांसाठी वाडेगावात ये जा करावी लागते. पण कोल्हापूर बंधाऱ्यात पाणी अडवलंय, नदीपात्र भरलंय आणि त्यामुळे पूल नाही अशी अवस्था झाली आहे. अशा लहानशा डोंगीमधून त्यांना प्रवास करावा लागतोय. बोट दुर्घटनेत दोन वनकर्मचारी बुडाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. अहेरीमध्ये महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरच्या प्राणहिता नदीत ही बोट बुडाली. सहा वनकर्मचारी यात प्रवास करत होते. या चार कर्मचारी पोहून काठावर आले. दोन कर्मचारी बेपत्ता आहेत, ज्यांचा शोध सुरू आहे. खराब रस्त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि वाशिम जिल्ह्यातल्या केळीभरी इथला रस्ता प्रचंड खराब आहे. शेतकऱ्यांना शेतमाल बाजारात नेताना अडचण होतीये आणि यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन गेल्या दोन महिन्यापासून शेतातच पडू नये. रस्त्यावर चिखलाचं असं साम्राज्य आणि त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेत.
बदलापूरमध्ये फोनवरून महिलांची अश्लील संभाषण करून छेड काढणाऱ्या तरुणाला महिलांनी चांगला चोप दिलाय. अमरावती जिल्ह्यात कोणत्याही रेती घाटांचा लिलाव झालेला नसला तरी मोठ्या प्रमाणात रेतीची तस्करी सुरू आहे. अचलपूर तालुक्यात रेतीचे सात घाट आहेत. एकाही घाटाचा लिलाव झालेला नसला तरी महसूल विभागाच्या सहकार्यानं इथे रेतीची चोरी होते आणि लाखोंचा शासनाचा महसूल बुडतोय. या रेती तस्करीतून अनेकदा जीवघेणे हल्ले देखील झालेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांमध्ये यामुळे चिंतेचं वातावरण आहे. सुरुवातीची बातमी मुरबाडची. शेतात पाणी शिंपण्यासाठी गेलेल्या एका तरुणावर बिबट्यानं जीवघेणा हल्ला केलेला आहे. अशोक भरतर या तरुणाच्या हाताला आणि पोटाला गंभीर जखमा झाल्यात. बिबट्यानं तरुणावर हल्ला केल्याची माहिती कळताच गावकऱ्यांनी धाव घेतली आणि बिबट्याला पिटाळून लावलेला आहे. मोठा अनर्थ टळू शकलाय. हल्ल्यानंतर वनविभागाकडून बिबट्याला वेळी जेरबंद केलं जावं अशी स्थानिकांची मागणी आहे. हिंगोलीतली बातमी आहे. नागनाथ देवाला चंपाषष्ठी निमित्तानं अलंकार पूजा करण्यात आली आणि यामध्ये सोन्याचा कंठा, सोन्याचं चौकडं, सोन्याचा गोफ आणि सोन्याची पुतळ्याची माळ असे विविध अलंकार चढवले जातात. वर्षभरात नागनाथ देवस्थानच्या वतीनं देवाची अलंकार पूजा ही गुढीपाडवा, दसरा, दिवाळी, चंपाषष्ठी, मकर संक्रांत या दिवशी केली जाते. जागतिक एड्स दिनाच्या पार्श्वभूमीवर अकोल्यामध्ये भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. एच I व्हीची तपासणी प्रत्येकानं करावी यासाठी इथे जनजागृती करण्यात आली. अकोला वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं आपण बदल घडवू शकतो या घोषवाक्याचा आधार घेत या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगलीतही एच I V AIDS ग्रस्त एड्ससाठी जनजागृती प्रभात फेरी पार पडली आणि ज्यात महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटी आणि जिल्हास्तरीय एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण समिती सांगलीच्या वतीनं शासकीय कर्मचारी, शालेय महाविद्यालयातले शाळेतले आणि महाविद्यालयातले विद्यार्थी देखील यात सहभागी झाले होते. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयापासून या रॅलीला काल सुरुवात झाली होती. सांगलीच्या सुंदरनगर परिसरात असणाऱ्या बंदवा नगरीमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात एड्स दिन साजरा झाला. यावेळी विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून एड्स दिन या कार्यक्रमाला काल सुरुवातही करण्यात आली. राष्ट्रीय बातम्या आपण थोडक्यात बघणार आहोत. हैदराबादमध्ये पंचवीस वर्षाच्या पशुवैद्यकीय डॉक्टर बलात्कार आणि खून करणाऱ्या चार आरोपींना अत्यंत कडक बंदोबस्तात चेर्लापल्ली तुरुंगामध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि या बलात्कार आणि हत्या प्रकरणातले टीकेचे धनी ठरलेले मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांनी आपलं मौन सोडलंय. या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात केली जाणार आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्ट स्थापन करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. या हत्येच्या घटनेमुळे देशभरात संतापाची लाट उसळलेली आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी प्रशासनावर अवलंबून राहण्यापेक्षा घरातल्या पुरुषांना महिलांसोबत कशी वर्तणूक असावी याचं शिक्षण देण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी व्यक्त केलंय. दिल्लीतल्या गीता महोत्सव कार्यक्रमात काल ते बोलत होते. अभियांत्रिकीच्या पदवीसाठी घेण्यात येणारी प्रवेश परीक्षा जेईई पंजाब भाषे पंजाबी भाषेत घेतली जावी अशी मागणी पंजाबमध्ये उच्च शिक्षण आणि भाषा मंत्री त्रिपत राजेंद्र सिंग यांनी केली आहे. सध्या इंग्रजी, हिंदी आणि गुजराती भाषेत ही परीक्षा घेतली जाते. जम्मू काश्मीर आणि लडाख या दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये थंडीचा कडाका चांगलाच वाढलेला आहे. लडाखमध्ये मध्यरात्रीनंतर तापमान उणे तेरा पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस इतकं झालं होतं.
तीन महिन्यानंतर केंद्र सरकारकडून एक लाख कोटीहून अधिक जीएसटी कर जमा झालेला आहे. नोव्हेंबर महिन्यातला आकडा आहे. गेल्या वर्षीच्या नोव्हेंबरच्या तुलनेत सहा टक्के अधिक कर जमा झाल्याची माहिती कळते. एनआरसीच्या मुद्द्यावर बोलताना काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी यांचा तोल सुटलेला. एनआरसीच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केलंय. भारतात रंगणाऱ्या महिलांच्या सतरा वर्षांखालच्या विश्वचषक फुटबॉल स्पर्धेसाठी फिफाच्या शिष्टमंडळानं नवी मुंबईमध्ये डी वाय पाटील स्टेडियमला काल भेट दिली. ज्या या शिष्टमंडळानं स्टेडियमबद्दलच्या तयारीबद्दल समाधान व्यक्त केलं. दोन ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान पुढच्या वर्षी देशातल्या चार शहरांमध्ये ही स्पर्धा रंगेल. सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सौरभ वर्माला अंतिम फेरीत पराभवाचा सामना करावा लागलाय. वँग झू वेईनं सौरभवर एकतर्फी मात केली आणि स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. इंग्लंड न्यूझीलंडमध्ये दुसरी कसोटी सुरू आहे. कर्णधार जो रूट आणि प्रतिभावान सलामीवीर रॉरी यांच्या झुंजार शतकी खेळीमुळे दुसऱ्या सामन्यात इंग्लंडनं पुनरागमन केलं. या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतल्यानंतर या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण अगदी काही वेळातच भेटणार आहोत गावाकडच्या बातम्यांसह. त्यामुळे कुठेही जाऊ नका. पहा फक्त News eighteen Lokmat.